Mahadev Munde यांच्या प्रकरणाची परत एकदा फाईल ओपन झाली आणि यामध्ये जे आहेत ते पोलीस अधीक्षकांची देखील Mahadev Munde यांच्या कुटुंबियांनी भेट घेतली. एक पथक देखील स्थापन करण्यात आलंय आणि त्यानंतर परत एकदा त्यांच्या पत्नी ज्या आहेत ते माझ्यासोबत आहेत. जी भेट झाली त्या भेटीदरम्यान काय पोलीस प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यासोबत चर्चा झाली बीडमध्ये?
हां, साहेबांसोबत तर चर्चा झालीच. एस पी सरांनी सांगितलं आहे आम्हाला की आपण आरोपी अटक करू, तात्काळ अटक करू. S I T C I डीची काही तेवढी गरज पडणार नाही, आपले लोकल पोलीसच करून टाकतील म्हणले केसचे निकाल. तरी पण त्यांनी आता चांगल्या चांगल्या ह्यानं चालू आहे केसनं तपास चालू आहे.
याच्यामध्ये म्हणतात की लोकल पोलीस प्रशासनाचे अधिकारीची केस सॉल्व्ह करतील, मात्र एवढा विलंब लागलाय सोळा महिने.
मग हो, सोळा महिने झाले तर पण फाईल का दाबली होती, केस का दाबली होती हेच माहिती नाही ना. मग काहीतरी आरोपी ह्यांना पण माहिती असतील ना, म्हणूनच ह्यांनी तपास थांबविला. आरोपी पस्तोर गेलते ना सानप सर, तरी पण त्यांना अटक करू दिली नाही. तर मग कुणाचे फोन कॉल आले, काय झाले ते काही माहिती नाही ना आपल्याला. मग त्यांना माहिती असतील आरोपी, त्यावेळेस एस पी सरांना बी वाटलं असेल की हे हेच आपले लोकलचेच पोलीस करतील.
बरं, किती वेळ दिला बीडच्या पोलीस प्रशासन अधीक्षक कार्यालयात? काही अधिकारी भेटले तुम्हाला का बोलले?
हो, भेटले ना. एस पी साहेब आणि ॲडिशनल एस पी साहेबला बोललो आम्ही. ते म्हणले काढूया आपण, तसं तर उपोषणची वेळ येणार नाही, पण तरीही तुम्ही असं टाईम देऊ नका, असं निघत नाही तर आरोपी तुम्ही दहा दिवस पंधरा दिवस असं म्हणल्यावर मला तर वाटतं आहे असं निघत नाही असं एस पी सर म्हणले. मग म्हणून आम्ही त्यांना दहा दिवस दिले आणि पुन्हा किती सोमवारी आम्ही सगळेजण उपोषणाला बसणार आहे.
बरं, आता हे अगोदरचा तपास यंत्रणा ज्या पद्धतीनं तपास केला आणि त्यानंतर आत्ता तपास होतोय, काय वाटतंय आरोपी अटक होतील तुझ्या पप्पाची वगैरे?
हो, होतील ना. का म्हणून की जे पहिल्यांदा यंत्रणानं केलं म्हणजे काही आम्हाला काय घटलं काय केलं त्यांना काही सांगितलं नाही. पण S P sir S P sir आहेत का, त्यांना सगळे सांगायले तर आणि सांगता सांगता म्हणायले तर गटल आरोपी आणि गट म्हणजे आता प्रोसेसवर आहे व आणि मी शंभर टक्के ट्राय करतो. मग तसं तर चांगलं चालायला आहे केस आणि सर म्हणले होऊन जातात आरोपी गटते तर फक्त तुम्ही तसे टाईम देऊ नका आम्हाला.
किती किती जण गेले होते सगळे सरांना भेटण्यासाठी?
आम्ही पूर्ण आमची फॅमिली गेली होती. मा मामा बाबा पुन्हा आम्ही चौघंजण गेलतात.
जे काय वेळ दिला त्याच्यावर समाधानी, कुठेतरी समाधान व्यक्त झालं पोलीस अधीक्षक यांच्यासोबत चर्चा वगैरे झाल्याच्यानंतर?
हां, जरा वाटले, आशा वाटली की भेटतील आरोपी. ते म्हणले भेटून जातील, आपण शंभर प टक्के प्रयास करू भेटाय.
बरं, काय भैया, तुला काय वाटतं बघा, एक लहान मुलगा आहेस आणि सगळं मग काल शाळा वगैरे सगळं म- म्हणजे ट्युशन वगैरे बंद ठेवूनच तिकडे गेला होता बीडला?
हो.
बरं. आता वाटतंय का अ, पप्पाचे आरोपी वगैरे भेटतील ना, असं कौटुंबिक चर्चा वगैरे होत आहेत का तुमच्या कुटुंबातल्या कुटुंबामध्ये?
हो, होती.
ताई, अ, स्थापन पथक तर झाले, पण कुणी संशयास्पद म्हणून आरोपी कुणी ताब्यात वगैरे घेतले अशी चर्चा काही ओपनली झाली?
नाही, आणखी तर काही ओपन नाही, पण जरी ओपन होईल तर पूर्ण म्हणजे आरोपी सापडल्याशिवाय तर ते आपल्याला कसे सांगतील की आरोपी आम्ही अटक करत आहोत. मग तर चालू आहे त्यांचं परळीत फिरायला, अंबाजोगाईतच बसून आहे पथक. आज न्यूजला पण आलेलं होतं, काहीतरी प्रगती होती या. आणि मात्र जरी आरोपी आता ह्या दहा पंधरा दिवसात आरोपी सापडले तर ठीक आहे, नाहीतर मग उपोषणाला तर बसणारच आहे आणि S I T N C I डीची मागणी करणारच आहे.
कोणकोणते अधिकारी को- कशा कशा पद्धतीनं स्थापन झाले नियुक्तीमध्ये?
नियुक्तीमध्ये एक मोठे ॲडिशनल सर आहेत आणि बाकीचे कॉन्स्टेबल चार आहेत, असं पाच जणांचं त्यांनी पथक स्थापन केले. म्हणजे एकदम केससाठीच ते त्यांनी पथक स्थापन केले.
जे काही हालचाली तुम्ही ऐकतायत किंवा पाहतायत अ, आपल्या परळीमध्ये वगैरे, ते पथक कंटिन्यूमध्ये फिरतंय, तपासात यंत्रणा तपास अ, त्या पद्धतीनं अ, घेताय शोध असं वाटतंय?
मला तर का नाही, जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत प्रशासनावर विश्वासच नाही. कारण माझ्या नवऱ्याची पंधरा महिने झालं त्यांनी केस दाबलेली होती, आता काहीतरी वाचा फोडलेली आहे. मग ज्यावेळेस आरोपी अटक होतील त्यावेळेस प्रशासनानं आपली मदत केली म्हणून त्यांचा आम्ही सन्मान करू.
अ, खरं तर सुरेश धसांनी हे प्रकरण उचललं किंवा त्या माव माव माय माऊलीला आम्ही उपोषण देखील अ, करू देण्याची वेळ तिथपर्यंत येणार नाहीये. अ, त्यानंतर कधी चर्चा वगैरे झाली सुरेश धसांची तुमची?
नाही, चर्चा तर नाही झाली, तर पण आम्ही त्यांच्या भेटीला जाणार आहोत. धसांच्या भेटीला, साहेबांच्या भेटीला जाऊन त्यांच्याशी बोलून विचार करून बात करून पुन्हा मग आम्ही आमचा पुढचा निर्णय घेणार आहोत.
अ, ठरवलं कधी अ, धसांची कधी भेट घ्यायची काय असं?
नाही, अजून आम्ही फॅमिली फॅमिली मेंबर बसून विचार करून नंतर आम्ही जाणार आहोत.
दुसरी एक, अ, जे माध्यमांशी तुम्ही संवाद साधत होतात, काही अधिकाऱ्यांची नार्को टेस्ट वगैरे केली पाहिजे, अ, अशी देखील मागणी जी आहे ती तुम्ही?
हां, माझी मागणी आहे ना इथल्या पोलीस अधिकारी जे इथले कॉन्स्टेबल आहेत, जे अधिकारी जे चार पाच पी आय होऊन गेले त्यांची नार्को टेस्ट करा. जर तुम्हाला आरोपी एवढं पथक जर परेशान होण्यापेक्षा त्यांचीच जर नार्को टेस्ट केली, त्यांना कुणाचे कॉल आलते, काय झालते ते जर बघितलं तर तुम्हाला एवढं परेशान बी व्हायची गरज नाही. मग तर जेव्हा आम आरोपी अटक करताल त्यावेळेस बी ह्या परिवाराला न्याय मिळाला असं बी आम्ही संबोधताल.
दुसरी एक गोष्ट, परत एकदा अ, त्याच प्रकरणाची फाईल ओपन होती, मात्र या अगोदरची जे काही अ, तपास करणारे अधिकारी होते, तुम्ही नार्को टेस्टची मागणी केली, इतर काही मागणी वगैरे केली, निलंबनाची वगैरे मागणी केली पत्राद्वारे?
निलंबनाची नाही केली, मात्र तरी पण जर कॉन्स्टेबलचा ते कुणाचा ह्याच्यात सहभाग असेल किंवा ह्यांनी केस दाबण्यात हे केलं असेल तर मी ती पण मागणी करणार आहे. मग तोपर्यंत जोपर्यंत आरोपी अटक होत नाहीत, जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत नाही ते पुढचं काही सांगू शकत नाही. आणि जर मला पोलिसांचा सहभाग वाटला ह्या केसमध्ये तर मी त्यांना निलंबित करायला सांगणार आहे.
दुसरा एक प्रश्न, जसं की देशमुख कुटुंबियांनी मुख्यमंत्र्यांची वगैरे घेतली, असं मनाला वाटतंय किंवा कधी आपण पण जावं, मुख्यमंत्र्यांची भेट वगैरे घ्यावं असं मनाला वाटतंय?
हां, तसं तर होणारच आहे ना. उपोषणाच्या अगोदर तर आम्ही भेट घेऊच मुख्यमंत्र्याची. मात्र आपल्याला बी कुणाचा तरी सपोर्ट पाहिजे. राजकीय सपोर्ट असल्याशिवाय आपल्या मिडल क्लास फॅमिलीला कशी मुख्यमंत्री साहेब भेटतील?
आता तुम्ही उपोषणाचा इशारा दिलाय, उपोषणाचं माहितीस्तव सादर पत्र एखादं पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील त्यांना काही माहितीस्तव सादरमध्ये पत्र वगैरे दिलं का?
नाही, ताईंना ते तर अगोदरच आम्ही सांगितलेलं होतं, कारण परळीत त्यांना सांगायची काही गरजच नाही ना. परळीतल्या सगळ्या न्यूज त्यांना कळतात. ज्यावेळेस माझ्या नवऱ्याचा मर्डर झाला, पंधरा दिवस पण झाले नव्हते, त्यांनी जागा पण सील केली नव्हती, तोपर्यंत तर शासन आपल्या दारी तिथं कार्यक्रम केला. मग त्यांना एवढं कसं कळालं नव्हतं की एवढा मर्डर झाला आहे, आपण ते काहीच नाही त्या मर्डरचं, त्या फॅमिलीसाठी आपण काहीच केलं नाही, तरी पण आपण एवढा मोठा कार्यक्रम तिथं करतोय. मग त्याच जागेवर झाला ना कार्यक्रम शासन आपल्या दारी म्हणून. मग आत्ता आमच्या फॅमिलीला न्याय द्यायला शासन आपल्या दारी कुठं गेले? मग त्यासाठी आम्ही घेणार आहोत. अजितदादांनी बी जर टाईम दिला आणि मुख्यमंत्र्यांनी बी टाईम दिला तर जाणार आहोत आम्ही भेटीला.
बाकी आता किती दिवसाचा वेळ दिलेला आहे तुम्ही
एक्झॅक्ट म्हणजे पंधरा दिवस. मी तर चार दिवसावर थांबले होते. मग तर थोडंसं आता या पथकाला पण आपण टाईम दिला पाहिजे. एवढं बी नाही की लगे अर्जंट आपल्याला भेटतील, पण पंधरा दिवसाच्या वर नाही थांबणार मी. पंधरा दिवस झाले की मी उपोषणाला बसणार आहे बीडमध्ये जाऊन.
पूर्ण कुटुंबासोबत?
हां, कुटुंबासोबत, पूर्ण माझं कुटुंब घेऊन मी जाणार आहे उपोषणाला.
धन्यवाद. हे होत्या Mahadev Munde यांच्या पत्नी आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र जसं की संतोष देशमुख यांचं कुटुंब जे आहे ते मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट घेतली, मात्र आम्हाला पण वाटतंय की मुख्यमंत्री यांची देखील आम्ही भेट घ्यावी. आणि खरं तर फक्त पंधरा दिवसाचा वेळ जे आहे ते आता या मुंडे कुटुंबियांना पोलीस प्रशासनाला दिलाय. मात्र आता एक पथक देखील स्थापन करण्यात आलंय, मात्र ते पस पथक कशा पद्धतीमध्ये काम करेल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्या पथकाने देखील सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून काहीतरी प्रतिक्रिया त्यांनी द्याव्यात अशी मागणी देखील आपण त्यांना केलेली. मात्र ते कधी या संदर्भात चर्चा सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून ते करतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत sachin munde, Suryoday media, Beed, Parli.